या बाजूला पण घाट बनवणं, जसे ह्या बाजूला घाट आहेत तसे ह्या बाजूला पण घाट बनवायचं काम चालू आहे. इथं आधी घाण होती खूप, आता चांगलं इथं फरशा बिरशा, फरशा म्हणजे दगडी फरशा बसवून झालेल्या आहेत. आता पुढचं काम कसं झालंय ते बघूया आपण जाऊन. आता इथं काय हे केलं काय कळत नाही, रेलिंग होणार आहे का काय, बहुतेक रेलिंगच असणार इथं. चांगलं दिसेल एकदम. इथं मला वाटतं काय दिवसाने फिरायला येतील लोक. कॉलेजकडं तर आता रस्ता हेच झालाय, तर इथं येतील फिरायला. याच्याबरोबर हे जुने पारे जर बनवले असते चांगले तर बरं झालं असतं. हे बघा, असं पुढंपर्यंत हा घाटाचा रस्ता केलेला आहे. इकडं मला वाटतं स्विमिंग पूल आहे. तर इथपर्यंत काम असं आहे, चांगलं झालंय काम. इथं पण रांजण खळग्यासारखे खळगे तयार झालेले दिसत आहेत. आयला ह्या कुत्र्यांचा त्रास आहे सगळीकडं.
बघा, ज- नदीच्या प्रवाहामुळं असे खळगे किंवा दगड असे दगडाचे आकार निर्माण झालेले आहेत. आयला हे धर्मेंद्र मेल्यापासून कुत्री लय चव हे झाले, भीतीच राहिली नाही काय त्यांना. तो होता तेव्हा मैं तेरा कुत्ते मैं तेरा खून पी जाऊंगा तरी म्हणायचा. अरे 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 पुढे जायला आहे का रस्ता? आपल्याला हे घाट, देवळं, नदी असं दिलंय तर आपल्याला त्याची किंमत नाही. वाईकर हो, बघा विचार करून. हे बघा, जागा बी भारी शोधून काढते. अरे पिताय तर निदान बाटले तरी ठेवा, कुठेतरी टाका, भंगारवाल्याकडे द्या.
दगडे भारी आहेत एकदम. तर थोडं रांजण खळग्या टाईप झालेलं आहे. बघा, ह्या आश्रम पुरातन मूर्ती आहे तिथं. किती काळापूर्वीच्या आहेत काय सांगू शकत नाही. इतकी देवळं आहेत वाईत, पण जास्त असल्यामुळं त्याची हे राखली जात नाही एवढी. एक काम करताय तसं हे पण काम केलं असतं तर बरं झालं असतं. पतंगीचा सीझन चालू आहे. मांजाने कोणाची मान कापू नका म्हणजे झालं, बाकी काय नाही.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Like, share and subscribe. Subscribe करायला विसरू नका.